नमस्कार मित्रांनो, मी श्रुती. आज आम्ही सातवीच्या पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक एक खरा अर्थ हा पाठ अभ्यासणार आहोत. आणि ह्या पाठाला खरा अर्थ असे शीर्षक का दिले आहे हे आपल्याला पाठाच्या शेवटी नक्की समजणार. चला तर आता आपण पाठाला सुरुवात करूया. तर एका गावात एक शेतकरी राहत होता. त्याच्या मालकीची मोठी शेती होती. तो दिवसभर शेतात काम करायचा, कष्ट करायचा, राबायचा आणि त्याची बायकोही त्याला मदत करायची. तर त्यांच्या कष्टांचे त्यांना चांगले फळ मिळत असे. तर घर नेहमी धनधान्याने भरलेले असायचे. कशाचीही कमतरता त्यांना नव्हती. त्या शेतकऱ्याला तीन मुलगे होते. तर तिन्ही मुलांना त्यांनी शाळेत घातलेले. तर तिन्ही मुलगे शाळेत जात असे, पण अभ्यासात त्यांचे लक्ष नव्हते. शेतकरी त्यांना आवश्यक असलेल्या शाळेसाठी लागणाऱ्या आवश्यक गोष्टी वेळेवर आणून देत, पण त्यांचं अभ्यासात लक्ष नव्हते. कधी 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 ते आपल्या वडिलाबरोबर शेतात जायचे, पण काम करण्याऐवजी ते तिथे उनाडग्या करायचे. त्यांना समजवण्याचा शेतकऱ्यांनी खूप प्रयत्न केला, पण पालत्या घड्यावर पाणी. ते आपल्या वडिलांच्या कष्टावर आरामात जगत असे. तर पुढे मुलगे मोठे होतात, तिघांचीही लग्न होतात. तिघेही शेतात जात, पण आपल्या वडिलासारखे कोणीही कष्ट करत नव्हते. ते आळशी व अविचारी वृत्तीचे होते आणि त्यांचं पुढं कसं होणार, त्यांचं भविष्यात कसं होणार याची चिंता शेतकऱ्याला सतत सतवत असायची. तर एक दिवस शेतकरी आपल्या मित्राला बोलवतो आणि आपली जी अडचण आहे तो आपल्या मित्राला सांगतो आणि त्याच्यावर विचार करून शेतकऱ्याचा जो मित्र आहे तो त्यांना एक युक्ती सुचवतो. तो त्यांना सांगतो की एक पेटी घ्या आणि त्या पेटीला कुलूप लावा आणि पलंगाखाली ठेवा. तर आपल्या मित्राच्या सांगण्यावरून शेतकरी एक पेटी घेतो, त्या पेटीला कुलूप लावतो व पलंगाखाली ठेवतो. तर ती पलंगाखाली ठेवलेली पेटी पाहून शेतकऱ्याच्या मुलांना असं वाटतं की शेतकऱ्याने आपल्यासाठी म्हणजे आपल्या वडिलांनी आपल्यासाठी धनसंपत्ती गोळा करून ठेवली आहे. पण वडील असल्या कारणामुळे त्या पेटीला हात लावायची कोणाचीही हिंमत होत नाही. अखेर एक दिवस शेतकरी खूप आजारी पडतो. मोठा मुलगा वैद्यांना बोलावतो. वैद्य त्यांना औषध देतात, पण औषधाचा काहीच गुण पडत नाही. अखेर शेतकरी आपले प्राण सोडतात आणि काही दिवसानंतर जी पलंगाखाली शेतकऱ्यांनी पेटी ठेवलेली होती ती पेटी आणण्यास त्यांची आई त्यांना सांगते. तर शेतकऱ्याचा मोठा मुलगा ती पेटी घेऊन येतो. बाकीचे सर्वजण त्या पेटीत डोकावतात, म्हणजे त्या पेटीत बघतात. तर त्या पेटीत न धन न दागिने हे पाहून सगळेजण निराश होतात. तर पेटीत न धन आहे न दागिना आहे.
त्यांना असं वाटत होतं की वडिलांनी आपल्यासाठी धनदागिने गोळा करून ठेवले आहे, पण त्या पेटीत काहीच नव्हतं. हे पाहून सगळेजण निराश होतात. तेवढ्यात मोठा मुलगा त्या पेटीतून एक कागद काढतो आणि मधला मुलगा ते कागद घेऊन मोठ्याने वाचू लागतो. तर त्या कागदावर एक मजकूर लिहिला होता. तर सावलीतून जावे, सावलीतून यावे, मिष्टान्न खाऊन श्रीमंत व्हावे. तर या ओळी मधला मुलगा सर्वांना वाचून दाखवतो, मोठ्याने वाचून दाखवतो. नंतर ते परत एकदा त्या ओळी वाचतात. तर त्या ओळी वाचता वाचता त्यांचा चेहरा उजळतो, म्हणजे त्यांना आनंद होतो. असं वाटू लागतं की वडिलांनी आपल्यासाठी धनसंपत्ती न ठेवता श्रीमंत होण्याचा सरळ व सोपा उपाय आपल्याला सुचवला आहे. तर आपल्या वडिलांच्या उपदेशाचे ते पालन करू लागतात. तर ते तर ते आपल्या वडिलांच्या उपदेशाचे पालन करू लागतात. ते अधूनमधून शेतात जाऊ लागतात, तेही ऊन उतरल्यावर. त्याचप्रमाणे गावातही ते सावलीत हिंडू लागतात आणि घरात पंचपक्वान्ने बनवून खाऊ लागतात. तर अशा प्रकारे ते आपले जीवन जे आहे ते चैतन्याचे जीवन ते घालवू लागतात, म्हणजे एकदम आरामात जीवन ते जगू लागतात. तर त्यांच्या आईने त्यांना समजवण्याचा खूप प्रयत्न केला, पण ते समजायला तयार नव्हते. तर पिकाने हिरवीगार दिसणारी जमीन आता ओसाड पडली आहे हे पाहून त्यांची आई खूप अस्वस्थ होते. तर आपल्या मुलांना ती समजवण्याचा प्रयत्न करते, पण ते समजायला तयार नव्हते. तर ते आपल्या वडिलांच्या उपदेशाचे पालन करू लागतात आणि चैतन्याचे दिवस आरामात कष्ट न करता ते घालवू लागतात. तर त्यांच्या वडिलाच्या मृत्यूला एक वर्ष होत येतं आणि ते वर्षभरात जे धन धनसंपत्ती त्यांच्या वडिलांनी गोळा करून ठेवलेली होती त्या धनसंपत्तीवर ते आरामात जगत असे आणि चैतन्याचे दिवस घालवत असे आणि वर्षभरात ती सर्व धनसंपत्ती संपत येते. आपल्या वडिलांच्या उपदेशाचं पालन करून सुद्धा आपल्याला पैसे मिळत नाही या गोष्टीचं त्यांना दुःख होत होतं, पण त्याच्यावर कसलाही उपाय त्यांना सुचत नव्हतं. तर एक दिवस वडिलांचा जो मित्र आहे तो त्यांच्याकडे येतो. त्यांची अशी स्थिती पाहून तो त्यांच्याकडे त्यांची विचारपूस करतो. तो त्यांना तर काय रे, काय झालं, हल्ली तुमच्या शेतात काही पीक पिकत नाही की काय, असा प्रश्न जेव्हा तो मित्र त्यांना करतो तेव्हा कागद दाखवतो. तर त्या कागदाकडे पाहून ते पाहून शेतकऱ्याचा मित्र त्यांना सांगू लागतो की अरे बाबांनो, या ओळींचा तुम्ही शब्दशः अर्थ लक्षात न घेता या ओळींचा खरा अर्थ काय होत आहे हे तुम्ही लक्षात घेतला पाहिजे. त्या या ओळींचा खरा अर्थ काय होत आहे हे तुम्ही आधी जाणून घेतलं पाहिजे. तर त्याचा मित्र त्यांना स्पष्टीकरण देऊ लागतो. तर सावलीतून जावे आणि सावलीतून यावे म्हणजे आपण तर आपण सूर्य उदयापूर्वी शेतात जावं, तिथे कष्ट करावं, राबावं आणि सावलीतून यावे म्हणजे सूर्य अस सावलीतून यावे म्हणजे सूर्य मावळल्यानंतर आपण दिवसभर शेतात कष्ट करावे, तेथे राबावं, काम करावे आणि नंतर संध्याकाळी आपण घरी यावे. आणि जेव्हा कष्ट करून काम करून शेतातून आपण जेव्हा घरी येतो तेव्हा घरात शिजवलेले साधे अन्नसुद्धा आपल्याला गोड लागतं आणि असे कष्ट केल्याने आपल्या घरात धान्याच्या रूपात लक्ष्मी नांदू लागते. तर असा या ओळींचा अर्थ होतो. तर शेतकऱ्याच्या मुलांना आपली चूक कळते व ते तर कष्ट करू लागतात, शेतात राबू लागतात, काम करू लागतात आणि वर्षभरात त्यांची स्थिती तर काही दिवसांनी त्यांच्या शेतात पीक डुलू लागतात व भरात त्यांचे घर पूर्वस्थितीला येते. तर वडिलाच्या मित्राने केलेल्या मार्गदर्शनामुळे आपण सुधारलो आहे याची जाणीव त्यांना असते. तर आपल्या वडिलांच्या पुण्यस्मरणानिमित्त ते त्यांच्या मित्रांना जेवायला बोलवतात आणि तो उपदेशाचा कागद तो एका चौकटीत चिकटवतात व भिंतीवर लावतात आणि सगळेजण परत एकदा तो कागद वाचू लागतात. सावलीतून जावे, सावलीतून यावे, मिष्टान्न खाऊन श्रीमंत व्हावे. तर मित्रांनो, या ओळींचा खरा अर्थ काय आहे हे तुम्हालाही समजलं असणार. तर आता आपण या पाठाच्या प्रश्नांच्या उत्तराकडे वळूया.
प्रश्न एक प्रश्न एक शेतकऱ्यांच्या मुलांचा स्वभाव कसा होता? उत्तर, शेतकऱ्याचे मुलगे आळशी व अविचारी वृत्तीचे होते. प्रश्न दोन, शेतकऱ्याच्या पलंगाखालची पेटी पाहून मुलांना काय वाटले? उत्तर, वडिलांनी धनसंपत्ती एकत्र करून ठेवली आहे असं शेतकऱ्याच्या पलंगाखालची पेटी पाहून मुलांना वाटले. प्रश्न तीन, पेटी उघडून पाहताच मुलगे निराश का झाले? उत्तर, पेटीत धनसंपत्ती नसल्याचे पाहून मुलगे निराश झाले.
प्रश्न चार. कागदावरील मजकूर वाचून मुलगे आनंदित का झाले? उत्तर. कागदावरील मजकूर वाचून मुलगे आनंदित झाले कारण धनदागिने न ठेवता वडिलांनी श्रीमंत होण्याचा सरळ व सोपा उपाय सुचवला आहे असं त्यांना वाटू लागलं. प्रश्न पाचवा. शेतकऱ्याची बायको अस्वस्थ का झाली होती? उत्तर. पिकाने हिरवगार दिसणारी जमीन ओसाड पडलेली पाहून शेतकऱ्याची बायको अस्वस्थ झाली. प्रश्न सहावा. प्रश्न सहावा. मुलांनी वडिलांच्या मित्राला जेवायला का बोलवले? उत्तर. वडिलांच्या मित्राने केलेल्या मार्गदर्शनामुळे आपण सुधारलो याची जाणीव त्या मुलांना झाली आणि वडिलांच्या पुण्यस्मरणानिमित्त त्यांनी वडिलांच्या मित्राला जेवायला बोलवलं. प्रश्न ब एक. शेतकऱ्याला कोणत्या गोष्टीची चिंता वाटे? उत्तर. आपली तीनही मुलं शिकली नाहीत, शेतात कष्ट करायची त्यांची तयारी नाही, यांचं पुढं कसं होणार ही चिंता त्याला सतत सतवायची. प्रश्न दोन. शेतकऱ्याने मुलांना सुधारण्यासाठी कोणती युक्ती केली? उत्तर. शेतकऱ्याने मुलांना सुधारण्यासाठी एक पेटी घेतली, पेटीला कुलूप लावलं व ती पलंगाखाली ठेवली. प्रश्न तीन. वडिलांच्या आज्ञेचा मुलांनी कोणता अर्थ लावला? उत्तर. कष्ट न करता श्रीमंत होण्याचा सोपा व सरळ उपाय आपल्याला वडिलांनी सुचवला आहे असा अर्थ वडिलांच्या आज्ञेचा मुलांनी लावला. प्रश्न चौथा. शेतकऱ्याच्या मित्राने मजकुराचा कोणता अर्थ सांगितला? उत्तर. सावलीतून जावे, सावलीतून यावे, मिष्टान्न खाऊन श्रीमंत व्हावे. म्हणजे सूर्योदयापूर्वी शेतात कामासाठी जावे, तिथे कष्ट करावे आणि सूर्य अस्तानंतर घरी यावे आणि कष्ट करून आल्यावर घरी शिजवलेले साधे अन्नसुद्धा गोड लागते आणि घरात धान्याच्या रूपात लक्ष्मी येते आणि तो माणूस श्रीमंत बनतो, असा अर्थ शेतकऱ्याच्या मित्राने मजकुराचा सांगितला. प्रश्न पाचवा. मुलाने आपली चूक कशी सुधारली? उत्तर. आपली चूक सुधारण्यासाठी ते दिवसभर शेतात राबू लागले, कष्ट करू लागले. काही दिवसांनी शेतात पीक ढोलू लागले. धान्याच्या रूपात लक्ष्मी घरात आली. वर्षभरात घर पूर्वस्थितीला आले. तर.